शाहू महाराजांनाच आहे.
शाहू महाराज निवडून येण्यामागचं प्रमुख कारण काय?
हो, त्यांनी भरपूर लोकांना सहकार्य केलेले आहे. ते बाबासाहेब आंबेडकरांनासुद्धा त्यांनी मदत केलेली आहे शिक्षणासाठी. हे त्यांचा वारसा आहे.
हे मोदी मोदी येईल असा आमचा अंदाज आहे.
मोदी निवडून येईल असं वाटतंय.
होय, म्हणजे आपल्याला मदत करतोय म्हटल्यानंतर खरंच.
हम्म. मो मोदी.
हय.
कोल्हापूर लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चंदगड विधानसभेतील महागाव व पंचक्रोशीतील सामान्य नागरिक तसेच व्यापारी यांचा नेमका काय कौल आहे, तर त्यांना या निवडणूक संदर्भात नेमके काय वाटते हे जाणून घेतले ते Kolhapur Liveच्या अभिजित मांगले यांनी.
तसंच आपल्यासोबत महागावातील काही फळ विक्रेते देखील आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून जाणून घ्या नेमका त्यांचा अ, त्या- त्यांचा मतदान कोणाला असणार आहे. नमस्कार चाचा, अ, काय सांगाल, कोल्हापूर लोकसभेमधून छत्रपती शाहू महाराज की संजय दादा मंडलिक निवडून येतील?
छत्रपती श शाहू महाराज येणार.
छत्रपती शाहू महाराज का? श- छत्रपती शाहू महाराज
त्यांचे म्हणजे आता स लय सगळे होऊन गेले.
हां,
आता शाहू महाराज काहीतरी हे करते याच्यासाठी त्यांना सगळ्यांचंच हे आहे. आणि आमचे
म्हणजे शाहू महाराज काहीतरी विकास घडवतील असं तुम्हाला विश्वास वाटतोय?
हां, आणि आमचे मतदान बी आहेत आमचे तर म्हणजे वीस आहेत घरात, अकरा नेसरीला आहेत नऊ आहेत.
ठीक आहे, ठीक आहे. अ, तर केवढे मतदान आहे तुमचे? स्व स्व स्वतःच्या घरातले वीस मतदान आहेत, त्या सर्वांचंच मतदान शाहू महाराजांना असणार आहे.
होय, माझं घरचं सग हा शाहू महाराज होणार.
सर, आपल्यासोबत अ, अजून एक काही महागावातील अ, व्यापारी आहेत. अ, नमस्कार सर, काय बोलता, तुमचा प्र नेमकं मतदान कोणाला असणार आहे, छत्रपती शाहू महाराज की संजय मंडलिक?
छत्रपती शिवाजी महाराज.
छत्रपती शाहू महाराज.
हो हो हो.
अ, का शाहू महाराजांना का मतदान?
आता कसं काय सांगणार हो.
मग संजय मंडलिकांना का नको?
नाही नाही नाही, छत्रपती महाराजांनाच द्यायचं मत, त्यांना निवडून द्यायचं.
छत्रपती शाहू महाराजांनाच मत देणार.
हो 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 हो, त्यांना निवडून.
ठीक आहे, ठीक आहे. मग तुम्हाला काय वाटतं, कोल्हापूर लोकसभेतून छत्रपती शाहू महाराजच निवडून येतील?
हो हो, येणार, शंभर टक्के येणार ते काय.
तसंच आपल्यासोबत अ, महागावातील अजून काही सामान्य नागरिक आहेत. अ, काय सांगाल, कोल्हापूर लोकसभेमधून छत्रपती शाहू महाराज निवडून येतील की संजय दादा मंडलिक?
नाही, संजयदादा मंडलिक निवडून येणार.
संजय दादा मंडलिक निवडून येणार.
हो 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 हो.
अ, मग कोल्हापुरात मान अ, गादीला मत मोदीला, अशा प्रकारे तुमचं हे असणार आहे.
मत मोदीला. हो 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 हो.
ठीक आहे, बोला आता.
त्यांनी मोदी पॅटर्नमुळे येणार, कारण मोदींनी भरपूर कामं केली. त्यांच्या जीवावरती म मंडलिक हे निवडून येणार.
मोदींच्या अ, कामांवर संजय मंडलिक निवडून येणार.
असं म्हणून निवडून येणार.
तसं आपल्यासोबत अ, महागावातील काही सामान्य महिला देखील आहेत. अ, ताई नमस्कार, तुमचं मतदान नेमकं कुणाला असणार आहे, छत्रपती शाहू महाराज की संजय दादा मंडलिक?
छत्रपती शाहू महाराज.
छत्रपती शाहू महाराजांना मतदान आहे.
काँग्रेस काँग्रेसला.
अ, का छत्रपती शाहू महाराजांना मतदान करणार आहे तुम्ही? म्हणजे मतदान करण्या शाहू महाराजांना मतदान करण्याचं नेमका काय, कशा कारणास्तव तुम्ही म- मतदान करणार आहे?
आता जरा हे पार्टी बदलायचं आहे.
म्हणजे संजय मंडलिक ह्याच्या आधी जे होते त्यांचं कार्य कसं होतं?
त्यांचा काय सुधारण पण नाही आहे, काय हे पण नाही आहे. आता काँग्रेसला आणायचं, छत्रपती शाहू महाराजला आणायचं.
मग नक्की तुम्हाला वाटतं छत्रपती शाहू महाराज निवडून येतील?
शाहू महाराज शंभर टक्के.
तर आपल्याला छत्रपती शा- कोल्हापूर लोकसभेमधून छत्रपती शाहू महाराज की संजय दादा मंडलिक निवडून येतील?
शाहू महाराजांना निवडून येते.
अं, तुमचं मत तरी नेमकं कुणाला असणार आहे?
शाहू महाराजांनाच आहे.
शाहू महाराज निवडून येण्यामागचं प्रमुख कारण काय?
हो, त्यांनी भरपूर लोकांना सहकार्य केलेले आहे. ते बाबासाहेब आंबेडकरांनासुद्धा त्यांनी मदत केलेली आहे शिक्षणासाठी. हे त्यांचा वारसा आहे. चांगली त्यांनी कार्य, त्यांचं चांगलं कार्य आहे.
नमस्कार साहेब, काय वाटतं तुम्हाला कोल्हापूर लोकसभा निवडणुकीत आज प्रचार संपणार आहे आणि शाहू महाराज की अ, संजय दादा मंडलिक कोण निवडून येतील, काय वाटतं?
शाहू महाराजांची हवा चांगली आहे
शाहू महाराजांची हवा चांगली आहे. अ, आणि संजय मंडलिक म्हणजे का, म्हणजे काय वाटतं संजय मंडलिक का निवडून नाही
आणि नाही, त्यांनी काय मागच्या पाच वर्षामध्ये काय जास्त विशेष असं कोणतं काम केलेलं नाही.
हम्म.
खासदार आले ते, पण त्यांनी एवढं म्हणावं तसे जनतेची काय कामं केलेली नाहीत, सेवा केलेली नाही.
सेवा केलेली नाही. नमस्कार सर, काय वाटतं छत्रपती शाहू महाराज निवडून येतील की संजय दादा मंडलिक निवडून येतील? तुमचं छत्रपती
छत्रपती शाहू महाराज.
शाहू महाराज
शाहू महाराज.
शंभर टक्के, शंभर टक्के
शंभर टक्के.
शाहू महाराज निवडून येणार.
शंभर टक्के, शंभर टक्के येणार.
शाहू महाराज.
अ, पण का काय वाटतं का कोणत्या कारणास्तव शाहू महाराज निवडून येणार?
बदली करायला पाहिजे बस पाच वर्षांनी.
प- पाच वर्षाने तुम्हाला आता बदल हवा आहे.
आता दहा वर्ष दिली ना आम्ही, दहा वर्ष दिली हो, दहा वर्षाचा विकासच नाही काय, नाही विकास नाही,
हां हां विकासच नाही केलाय. ठीक.
आता देवेंद्र फडणवीस निवडून आणला, काय केलं त्यानं?
हा,
देवेंद्र फडणवीस आलता, त्यानं काय केलंय? आता नाही बस.
काहीच करत नाही.
मग तुमचं सर्वांचं शाहू महाराजांना मत आहे.
शाहू महाराज शंभर टक्के शाहू महाराज.
शंभर टक्के, शंभर टक्के.
ठीक आहे, बोला काय वाटतं कोण निवडून येईल, संजय दादा मंडलिक की छत्रपती शाहू महाराज?
हे शाहू महाराज नाही, मोदी मोदी येईल असा आमचा अंदाज आहे.
मोदी निवडून येईल असं वाटतं.
होय, म्हणजे आपल्याला मदत करतोय म्हटल्यानंतर खरंच.
हम्म. मो मोदी अं, मग मोदी म्हणजे नेमकं काय मदत करतात?
होय, क काय मदत काय पैसे देतात हो गरिबाला आपलं म्हातारपणी.
हां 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 बरोबर आहे,
बरोबर आहे काय चुकीचं आहे? हां, आता तुम्ही म्हातारं झालं म्हटलं मला पैसे देते म्हटलं तुम्हाला जाणार पाहिजे.
बरोबर. ठीक आहे.
खरं खोटं माझं?
म्हणजे म्हणजे तुम्हाला अं, मोदी जे अकाउंटवर तुमचे अ, पैसे ट्रान्सफर करतात त्यामुळे मत अ, मोदींना आणि कोल्हापुरात म्हणजे संजय दादा मंडलिकांना.
पैसे पैसे येते, पैसे येते. होय. हो होय.
ठीक आहे, ठीक आहे.
हां.
काय वाटतं साहेब तुम्हाला की अ, कोल्हापूर लोकसभेमधून छत्रपती शाहू महाराज की संजय दादा मंडलिक निवडून येतील?
हा, शाहू महाराज.
शाहू महाराज.
हो.
शाहू महाराज निवडून आणण्यामागचं कारण काय?
गादीसाठी मतदान करणार.
गादीसाठी मतदान करणार.
हो.
ओके ओके. नमस्कार सर, काय वाटतं दोन दिवसावर मतदान आहे, अ, कोल्हापूर लोकसभेमधून छत्रपती शाहू महाराज की संजय दादा मंडलिक निवडून येतील?
अ, आता तरी शंभर टक्के संजय मंडलिकच येणार, कारण मोदींची कल्पना आहे सबका साथ सबका विकास. या एका वाक्यावर तरी बघितला तर पंतप्रधानांचे हात बळकट करण्याकरता सदाशिव मं मंडलिकांना हे निवडून देणं खूपच गरजेचं आहे. आजचा बघितला तुम्ही आजच्या अ, देशाचा अ, पंतप्रधान मोदींनी केलेला विकास हे प्रत्येक भारताचं भारतातल्या नागरिकाचं कर्तव्य आहे असं मी मानतो की त्यांना निवडून दिलंच पाहिजे.
कारण अखंड हिंदूंच्या मनातलं, हृदयातलं स्थान म्हणजे पंतप्रधान मोदी आहेत.
कोल्हापूर लोकसभेमधून छत्रपती शाहू महाराज की संजय नाना मंडलिक निवडून येतील?
शाहू महाराज येतील.
जरा शाहू महाराज निवडून येतील का?
शाहू महाराज. होय.
पण शाहू महाराज निवडून येतील असं का वाटतं तुम्हाला?
त्यांचं हे वाटतं आहे नाही, सगळी कामं केल्यात जिल्ह्यातली आणि लोकांचा सगळा हे आहे. शंभर टक्के शाहू महाराज येतील.
शाहू महाराजांना तुमचं हे आहे.
होय, मत आहे, आमचे मत आहे.
ठीक आहे, ठीक आहे.